दररोज बोलता येणारे वाक्य Marathi to English day three, दिवस तिसरा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. या चित्रामध्ये या मुलाला भूक लागली आहे. भूकला काय म्हणतात? Hungry. I am hungry. I am hungry म्हणजे मला भूक लागली आहे. I am hungry. या चित्रामध्ये ही मुलगी खूप थकलेली दिसते, तर थकणेला काय म्हणतात? Tired. I am tired. I am tired म्हणजे मी थकली आहे. I am tired. या चित्रामध्ये हा मुलगा खूप खुश दिसत आहे. खुशला काय म्हणतात? Happy. I am happy. I am happy म्हणजे मी खुश आहे. I am happy. या चित्रामध्ये ही आई बाळाला शांत करत आहे आणि विचारते, तू ठीक आहे ना? Are you okay? Are you okay म्हणजे तू ठीक आहे ना? Are you okay? तू ठीक आहे ना? या चित्रामध्ये या मुलीला सांगितलं आहे खिडकी बंद करायला, तर आपण काय म्हणणार? Close the window. Close the window. Close बंद करणे, ठीक आहे. Close the window, खिडकी बंद कर. खिडकी बंद कर. Close the window. या चित्रामध्ये ही मुलगी आपली बॅग भरत आहे, ठीक आहे. तर त्याला काय म्हणणार? Pack your bag. Pack your bag. ठीक आहे. पॅकिंग करणे म्हणजे भरणे. तर आता याला मराठीमध्ये काय म्हणतात बरं? ते पूर्ण वाक्य मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with Suchii या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला डेली बघायला मिळतील आणि तुम्ही लाईक नक्की करा. Thank you so much.